नूलगावात माझे आणि मुंडे यांचे उत्साहात स्वागत केले. महिलांनी आणि मुलींनी आमच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या टाकून स्वागत केले. संपूर्ण रॅली मार्गावर सर्वांनी स्वागत केले. काही जण तर पाकळ्या आम्हाला मारत होते आणि कसं मारलं म्हणून आनंद घेत होते. मिश्किल भाषेत नूलवासियांचे स्वागताबद्दल आभार मानले. माझी इच्छा होती माझ्या हसन मुश्रीफ साहेबांना सुद्धा पालकमंत्री मिळावे. त्यामुळे आम्ही ठरवून मुश्रीफ यांना पालकमंत्रीपद देऊ शकलो नाही. हसन मुश्रीफ यांना पालकमंत्री करण्याची इच्छा होती. अनेकांनी पालकमंत्रीपद मिळालं मात्र राष्ट्र अनेकांना पालकमंत्रीपद मिळालं मात्र राष्ट्रवादीला नाही. अनेक वर्षापासून राष्ट्रवादीला पालकमंत्री मिळावा यासाठी प्रयत्न हसन मुश्रीफ यांना पालकमंत्री करून आम्ही यशस्वी झालो. बहुजन समाजातील तळागाळातील लोकांची कामे झाली पाहिजे अशी आमची भूमिका. माणसे वाचविणे, सर्व प्रकारच्या सोयी देणे हे आमचे काम. विरोधक आरोप करत आहेत, अशा घटना घडत आहेत, पण या सर्व प्रकरणाची आम्ही चौकशी करत आहोत. कोणी मोठ्या बापाचा असला तरी कायदा आणि संविधान सर्वश्रेष्ठ. दादागिरी आणि गुंडगिरीला बळी पडू नका.
गडहिंग्लज असेल, कोल्हापूर असेल, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची भूमी. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूरनं गेले अनेक वर्ष, अनेक शतकं सातत्याने देण्याचं काम केलं, महाराष्ट्राला दिले, ह्या सगळ्या परिसराला देण्याचं काम केलं. काय देण्याचं काम केलं? सामाजिक न्यायाचा विचार असेल, पुरोगामी चळवळीला बळ देण्याचं काम असेल, राज्यातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मदत करण्याचं काम असेल, शिष्यवृत्ती देण्याचं काम असेल, कोल्हापूरनं राज्याला आणि ज्यांच्यामध्ये विद्वत्ता होती, गुणवत्ता होती, जे निश्चितपणे आर्थिक परिस्थितीमुळे पुढे जाऊ शकत नव्हते, अशाही अनेक त्या काळातल्या मुलांना मुलींना एक चांगल्या प्रकारे पाठबळ देण्याचं काम या कोल्हापूरवासियांनी केलं. त्याची परतफेड कदापि होणं शक्य नाही. कोल्हापूरवर आणि कोल्हापूरकरांच्यावर माझा विशेष प्रेम आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरकरांनी देखील हा स्नेह, जिव्हाळा हा जपलेला आहे आणि तो कायम जपलेला आहे. त्याच्यामध्ये मी ज्या ज्या वेळेस येतो त्यावेळेस फार विचार करून येत असतो आणि काय आपण इथं देऊ शकतो. आज आध्यात्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकासामध्ये इथल्या मठाचं भरीव अशा प्रकारचं योगदान आहे. धनंजयांनी सुरुवातीलाच त्याच्याबद्दलचा उल्लेख केला. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातल्या भक्तांचं श्रद्धास्थान असणारं नूल, तालुका गडहिंग्लज येथील सुरगेश्वर मठानं आपली स्वतंत्र ओळख ही महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेली आहे. सीमा भागातील जनतेला आध्यात्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकासात ह्या मठाने भरीव अशा प्रकारचं योगदान राहिलेलं आहे. संत बसवेश्वरांच्या काळापासून ह्या मठाला एक वैभवशाली अशा प्रकारची परंपरा आहे. सुरगेश्वर मठाचं बसवलिंगा गय्या स्वामी यांनी धर्मप्रसारासाठी सर्वत्र फिरत असताना नूल येथेच येऊन सुरगेश्वर मठाची स्थापना केली. गुरु शिष्यांनी मठाचं महाद्वार बनवलं. अतिशय कलात्मक सुंदर अशा प्रकारची माडी आणि सुरगेश्वर मठाची शान आहे. नूलच्या जडणघडणीमध्ये या मठाच्या अमूल्य अशा प्रकारचं योगदान आहे. मठावर भाविकांची देखील आढळ अशा प्रकारची श्रद्धा आहे. नैसर्गिक आपत्तीत, संकट काळामध्ये, अडीअडचणीमध्ये गोरगरिबांना मदत करण्यात सुरगेश्वर मठाने एक आदर्श निर्माण केलेला आहे. मठाचे थोरले मठाधिपती चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजींनी करोना काळात आपला वाढदिवस साजरा न करता नागरिकांना अन्नधान्याचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपलेली आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. सुरगेश्वर मठाचे बारावे मठापती मठाधिपती म्हणून काम करत असताना त्यांनी धार्मिक, आध्यात्मिक आणि लिंगायत तत्वाचा प्रचार प्रसार केला. सीमा भागात अनेक मठ मंदिराची त्यांनी उभारणी केली. गुरुकुल पद्धतीनं वैदिक ज्ञान दिलं. मठाच्या विहिरीतून गावाला पाणी पुरवठा केला. आपल्या कालावधीत त्यांनी दीड कोटी रुपये खर्च करून आपल्या मठाचा जीर्णोद्धार केलेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आपला कार्यक्रम ज्या ठिकाणी सुरू आहे त्या Indira Devi Jadhav new English school म्हणून लक्ष्मी नागरी पतसंस्था यांच्या उभारणी उभारणीमध्ये देखील त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तीन वर्षापूर्वी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी उपाचार्य रत्न चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी यांचं महानिर्वाण झालं. ते लिंगैक्य झाले. त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. समाजाच्या उद्धारासाठी सामाजिक प्रबोधनाची हीच परंपरा आज मठाधिपती श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजींनी समर्थपणे पुढे नेताना आपण सगळेजण पाहतोय. त्यांच्या पुढाकारातूनच नूल परिसरामध्ये सुरू असलेलं आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक विकासाचं काम आपल्या कोल्हापूरच्या, महाराष्ट्राच्या नव्याने होणाऱ्या उभारणीत निश्चित उपयुक्त ठरेल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. मगाशी मी तो प्लॅन बघितला. दीड एकर जागेमध्ये खाली दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे, वर दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे. तिथं काही लग्न कार्य करायचं म्हटलं तरी करता आलं पाहिजे. काही वेगवेगळ्या प्रकारे विचार मांडण्याचा सांगण्याचा प्रयत्न झाला तरी तो सांगता आला पाहिजे. पुढं माग पार्किंगची व्यवस्था फार चांगला प्लॅन केलाय. जवळपास चार कोटीपेक्षा जास्त रक्कम त्याला लागणार आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये राजेश पाटील सगळ्यांनी मिळून एक कोटी रुपयाची मदत त्या बाबतीमध्ये केलेली आहे. शेवटी काम हातामध्ये घेतल्यानंतर ते उभारणीपर्यंत पूर्ण होईपर्यंत कधी काही कमी पडेल असं मला अजिबात वाटत नाही. सगळ्यांच्या दानशूर व्यक्ती ह्याच्यातून दानशूरपणातून हे सगळं काम पूर्णत्वाला जाईल याबद्दलची खात्री आपण देखील बाळगावी अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती आहे. मित्रांनो, एकंदरीतच ह्याच्यातून जे काम होणार आहे ते काम आपल्या कोल्हापूरच्या सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, वैचारिक चळवळीला एक नवं व्यासपीठ आणि त्याच्यामध्ये दिशा देणारे व्यास गती मिळणारे या सांस्कृतिक भवनाचं काम लवकर पूर्ण व्हावं यासाठी देखील आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी मनापासून शुभेच्छा देतो. समाजाच्या विकासासाठी, निकोप समाज निर्मितीसाठी लोकांनी एकत्र येणं, त्यांच्या चर्चा करणं, संवाद करणं, ते घडवून आणणं आवश्यक असतं. ही संधी अशा सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून निश्चितपणे होईल. हे या सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचं काम करेल. सर्व जाती धर्माच्या लोकांच्या मध्ये जातीय सलोखा निर्माण करेल. शिवशाहू फुले आंबेडकर विचारानं इथल्या सगळ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला देखील एक चांगल्या प्रकारचा विचार पुढे नेण्याचं काम देखील इथून होईल, ही पण खात्री आपण सगळ्यांनी बाळगावी. मित्रांनो, आम्ही देखील ज्या महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय, मगाशी अनेकांनी त्याचा उल्लेख केला, जयसिंगरावांनी केला, राजेशजींनी केला, संजय मंडलिक साहेबांनी केला, मुश्रीफांनी केला, धनंजयनी केला. आमची भूमिका हीच आहे की समाजातल्या बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसाचं, त्या महिलेचं, त्या मुला मुलींचं भलं झालं पाहिजे. सत्ता येत असते, सत्ता जात असते, सत्तेचा ताम्रपट तर कोणीच घेऊन आलेलं नाहीये, ह्याची पण मला जाणीव आहे. परंतु आम्ही सरकारमध्ये मध्ये काम करत असताना दीड दोन वर्ष आमची सुरुवातीला करोनामुळे अडचणीत आली. मला अर्थमंत्री म्हणून माझ्या कोल्हापूरला, माझ्या महाराष्ट्राला, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या सगळ्या भागामध्ये निधी द्यायचा होता. परंतु माणसं वाचवणं, सगळ्या प्रकारच्या सुविधा देणं, ऑक्सिजन प्लांट उभे करणं, त्याच्यामध्ये जम्बो हॉस्पिटल उभं करणं, अँब्युलन्स म्हणू नका, पॅरामेडिकल स्टाफ म्हणू नका, नर्सेस म्हणू नका, पोलीस यंत्रणा म्हणू नका, स्वच्छता दूत म्हणू नका, ह्या सगळ्याला आम्हाला अधिक प्राधान्य द्यावं लागलं होतं. उलाढाल थांबलेली होती, टॅक्स येत नव्हता, पगार करावे लागत होते, पेन्शन द्यावं लागत होतं, परंतु त्याच्यातून या महाराष्ट्राला एक मार्ग दाखवण्याचं काम, पुढे नेण्याचं काम आम्ही लोकांनी केलं. नंतर काही राजकीय घडामोडी घडल्या, त्या घडामोडी घडल्यानंतर आम्ही सगळ्यांनी विचार केला की बाबा उद्याच्याला आजच्या घडीला देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शिवाय दुसरा कुणी नेता आज एवढा धाडसानी आपल्या भारताला पुढे नेत असताना दिसत नाही. त्यांचा विजन आहे, त्यांनी चांगल्या प्रकारची देशात विमानतळं केली, चांगल्या प्रकारच्या वंदन वंदे भारत ट्रेन सुरू केल्यात, चांगल्या प्रकारे घरकुलाचा कार्यक्रम देशामध्ये राबवला, गोरगरिबांच्या करता ज्याचा उल्लेख धनंजयनी केला, पंतप्रधानांचे सहा हजार, राज्याचे सहा हजार, बारा हजार रुपये महिना आपण महाराष्ट्रातल्या बारा हजार रुपये वर्षाला आपण महाराष्ट्रातल्या आमच्या शेतकरी बांधवांना सुरू केले. त्यांच्या मालाला भाव मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. आता दूध संघाचे अनेक सहकारी इथं आहेत गोकुळचे, त्यांनी आम्हाला सांगितलं, मुश्रीफांनी सांगितलं, धनंजयनी सांगितलं की दादा आपल्याला दुधाचा दर वाढवला पाहिजे, मार्केट तर कमी झालंय, शेवटी म्हशीच्या दुधाला दर आहे, गोकुळ तो तुम्हाला देत आहे, पण गाईच्या दुधाचं काय? शेवटी गाईला लिटरला पाच रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतून माझ्या शेतकऱ्याला देण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं हे आम्ही का केलं तर त्याच्यातून माझ्या शेतकऱ्यांनी सुरू केलेला दुधाचा धंदा हा टिकला पाहिजे, हा चालला पाहिजे, अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका होती. म्हणून आम्ही सगळ्यांनी या प्रकारचे निर्णय घेतले. इतर पण एक रुपयामध्ये पीक विमा उतरवण्याचं काम असेल, इतर अनेक गोष्टी असतील. इकडच्या भागामध्ये माझ्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये काही अडीअडचणी इथं मांडल्या, राजेश पाटलांनी मांडल्या, खासदारांनी मांडल्या, इतरांनी पण मांडल्या. इथं दुष्काळाच्या बाबतीमध्ये चाळीस तालुके आपण महाराष्ट्रात निवडले, परंतु गडहिंग्लज तालुक्यातील एकूण सात महसुली मंडळ, त्यातील पंच्याण्णव गावं ही दुष्काळामध्ये येतात, म्हणून त्यांनाही आपण त्याच्यामध्ये मदत करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मदत पुनर्वसन खाता आमचेच राष्ट्रवादीचे अनिल भाईदास पाटील यांच्याकडे आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला मदत करू. त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेब, राजेश पाटील सगळे लक्ष ठेवतील, याही बद्दलची खात्री आणि विश्वास मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. या भागाने पहिल्यांदा बाबासाहेब कुपेकरांच्या रूपाने आम्हाला आमदार दिला, नंतर आमच्या कुपेकर ताईंच्या रूपाने संध्याताईंच्या आमदार देण्याचं काम केलं. आज त्याच्या आधी इकडच्या भागांनी मधी मतदारसंघ वेगवेगळे होते. नरसिंह गुरुनाथ पाटील देखील गडहिंग्लज मधनं प्रतिनिधित्व करत होते. नंतर फेररचना झाली आणि त्याच्यातनं राजेश पाटील हे देखील अतिशय उत्तम प्रकारचं काम हे तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व आमच्या विधिमंडळामध्ये करतात. अनेक कामं घेऊन माझ्याकडे येतात, पाठपुरावा करतात, दादा हे झालं पाहिजे, माझ्या लोकांच्या करता केलं पाहिजे, हा सतत आग्रह त्यांचा असतो आणि त्याच्यामुळंच अनेक कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न मी, मुश्रीफ साहेबांनी, बाकीच्या सगळ्या सहकारी मित्रांनी या निमित्तानं केलेला आहे. आज देखील इथं येत असताना त्यांनी गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागातील पाणी टंचाईग्रस्त नागरिक यांना गडहिंग्लज तालुक्यातल्या पूर्व भागातील गावांच्या पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाच्या पाण्याची निकड, मग त्याच्यामध्ये नरेवाडीचा टँक असेल, तेरणी टँक असेल, एन एच वनडी टँक असेल, अशा वेगवेगळ्या मागण्या त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचबरोबर दरवर्षी पाण्याचं दुर्भिक्ष राहतं आणि त्याच्यातून डोंगर दऱ्यामुळं नद्यांचं पाणी हे या भागामध्ये पोचत नाही, त्या भागाला पाणी पोचवण्याच्या करता मौजे किटवडे तालुका आजरा येथील हिरण्यकेशी नदीवरील बंधाऱ्याचं पाणी उचलून मासेवाडी तालुका गडहिंग्लज येथील नवीन एम I tank मध्ये सोडण्यात यावं अशा मागण्या केल्या. मी आजच त्याच्यावर रिमार्क मारून एम के व्ही डी सी मधनं प्रस्ताव मागवण्याच्या बद्दल प्रायव्हेट सेक्रेटरीला सांगितलेलं आहे. ते ती सगळी माहिती मला देतील आणि त्याच्यातून पण काय मार्ग काढायचा तो मार्ग तुमच्याकरता काढला जाईल. आम्ही वचनपूर्ती करणारे लोक आहोत, आम्ही पोकळ आश्वासन देणारी लोक नाहीत. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही काम करत असताना कुणाचा अवमान करावा, कुणाला तरी त्रास व्हावा ही भावना माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची अजिबात नाही. आम्ही त्या ठिकाणी संधी देत असताना आदिवासी मंत्री म्हणून आमच्या बाबा अत्रामांना घेतलं विदर्भातल्या, मराठवाड्यामध्ये आम्ही ओबीसी मध्ये प्रतिनिधित्व घेण्याचा प्रयत्न केला, मागासवर्गीयामध्ये संजय बनसोडेला घेतलं, धनंजय आज राज्यामध्ये काम करतो त्याला घेतलं, तिकडे उत्तर महाराष्ट्रातनं अनिल भाईदास पाटलांना घेतलं, महिला प्रतिनिधी म्हणून आदिती तटकरेंना घेतलं. चौथं महिला धोरण आत्ताच आम्ही त्या ठिकाणी आणलेलं आहे. मी, दिलीप वळसे पाटील आणि हसन मुश्रीफ आम्ही पश्चिम महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय.
त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारे प्रतिनिधित्व करत असताना कुठलाही घटक हा सुटता कामा नये अशा प्रकारची भूमिका मी आणि माझ्या सगळ्या प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, छगन भुजबळ असतील, आम्ही सगळ्यांनी स्वीकारली. मित्रांनो, प्रत्येकाला मदत झाली पाहिजे. आरक्षणाच्या बद्दल देखील इतरांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता त्याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. हीच आमची राष्ट्रवादीची आणि महायुतीची भूमिका आहे. याही गोष्टीचा आपण विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. इतर बाबतीमध्ये देखील वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी मला निवेदन दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आमच्या राजेश पाटलांनी पण काही बाबी सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिक्षण प्रसारक मंडळ नूलचं तिथं इथल्या शाळेच्या इमारतीभोवती आणि क्रीडांगणाभोवती आवार भिंत बांधण्याच्या बद्दल त्या बाबतीमध्ये त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याचा प्लॅन एस्टिमेट करा. मी सी एस आरच्या माध्यमातून किंवा कुठल्या माध्यमातून निधी द्यायचा ते माझं मी ठरवीन, पण त्याच्यामध्ये तुम्हाला मी सहकार्य करेल, काही काळजी करू नका. मित्रांनो, एकंदरीतच इथं अनेक बाकीच्या पण मागण्या आलेल्या आहेत, परंतु काही ज्या मागण्या रास्त आहेत, ज्या मागण्या व्यवहाराला धरून आहेत, मग काही ठिकाणी रस्ते मागितलेत, काही बाबतीमध्ये इथं हॉल सांस्कृतिक बांधायचं मागितलंय, काहींनी निधी मागितलाय. त्याच्यामध्ये पाठीमागं बरेच वर्ष मी नेहमी विचार करायचो की कोल्हापूरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मला पालकमंत्री देता येत नाही. नव्याण्णव पासून आम्ही का बघतोय, माझा तसा राजकीय जीवनामध्ये संबंध जास्तीचा नव्याण्णव काळापासून आला, म्हणजे या सगळ्या गोष्टीला जवळपास चोवीस वर्ष पंचवीस वर्ष झाली, पण राष्ट्रवादीला कधी आपलं पालकमंत्रीपद घेता आलं नाही. सुरुवातीला त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटलांना मिळालं, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादा पाटलांना मिळालं, सतेज पाटलांना मिळालं, पतंगराव कदमांना मिळालं, वेगवेगळ्या मान्यवरांना, मध्ये दीपक केसरकरांना मिळालं. परंतु माझी इच्छा होती की आपल्या मुश्रीफ साहेबांना पण पालकमंत्रीपद मिळावं, कारण ते कशा पद्धतीनं काम करतात हे उभ्या कोल्हापूरवासियांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि म्हणून ठरवून यावेळेस आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आम्ही मुश्रीफ साहेबांना देण्याच्या करता यशस्वी झालो. इतर पण बाबतीमध्ये बरेच वेगवेगळे प्रश्न आहेत. फाटकवाडी घटप्रभा प्रकल्पाच्या भिंतीच्या बांधकामासाठी आपण त्या ठिकाणी निधी देतोय. सामाजिक न्याय आणि हाच मूलाधार याच्यातून आपण अंबाबाई मंदिर असेल, ज्योतिबा मंदिर असेल, त्याच्यामध्ये रंकाळा असेल, पन्हाळा असेल, विशाळगड असेल, पारगड किल्ला असेल, इथं पर्यटनाच्या करता आपण निधी देण्याच्या बद्दल केंद्र सरकार पण पाठपुरावा करतोय. आपल्या इथली कोल्हापूरची जगप्रसिद्ध कुस्ती त्याला प्रोत्साहन देण्याच्या करता तालमींना देखील मदत करण्याची भूमिका आम्ही लोकांनी केलेली आहे. काळम्मावाडीच्या धरणाची गळती रोखण्याच्या करता देखील आपण चाळीस कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. राहिलेले पुढच्या वर्षी चाळीस कोटी रुपये देणार आहे. या जिल्ह्याला इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर उभारण्याच्या करता I T park मध्ये शेंडा पार्क येथील बत्तीस हेक्टर जागा हस्तांतरित करण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. आणि अशा अनेक गोष्टी हे पूर्णत्वाला नेण्याचा मित्रांनो आमचा सगळ्यांचा मनापासूनचा प्रयत्न आहे. तुमच्या मध्ये मागणी होती की दादा काही करा, परंतु आमच्या पाण्याचे दर इतके वाढलेले आहेत, कमी करा. मित्रांनो, त्याची ऑर्डर काढली आणि पुन्हा पूर्ववत पाण्याचे दर केले. दहापट वाढले होते. मी तर ते बघितल्यावर आश्चर्यचकित झालो. मी म्हटलं हे काय चाललंय आपलं? आपलं शेतकऱ्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे, आणि शेतकरी काय म्हणतील? बळीराजा माझा समाधानी राहिला पाहिजे. आणि म्हणून तोही निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर आणखीन एक निर्णय आम्ही घेतलेला आहे. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये काही एक वेगळा निर्णय डिस्लरीच्या संदर्भातला झालेला आहे, त्यालाही ते आम्ही पाण्याचा दर कमी करण्याच्या करता ऑर्डर पुढच्याच आठवड्यामध्ये मी तुम्हाला देण्याचं काम करतोय. जिथं जिथं शेतकऱ्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट मदत होईल ती मदत करण्याची आमची भूमिका आहे. कोजनच्या बाबतीमध्ये देखील पैसे आता कमी केलेले आहेत, परंतु त्याला अनुदान देण्याच्या बद्दल पण मी आणि आमचे सगळे सहकारी मित्र त्या पद्धतीनं विचार करतायत. आणि बरेच दिवसाचं माझ्या कोल्हापूरवासियांचं दुखणं आहे, आणि ते म्हणजे वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्याबाबत. काय झालंय, आम्ही मागे महाआघाडीचं विकासाचं महाआघाडीचं सरकार असताना वेळेत परतफेड केलेल्यांना पन्नास हजार रुपये जाहीर केले, दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी केली, परंतु त्याच्यात बाकीच्या गोष्टी झाल्या. भूविकास बँकेचं कर्ज माफ केलं, सात बारावरून भूविकास बँक काढून टाकली, त्यांच्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना अडीचशे कोटी रुपयाचे पेमेंट करून टाकलं आणि काही हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचे पस्तीस हजार कोटी रुपये माफ केले. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना महाराष्ट्रात विशेषतः माझ्या कोल्हापूर परिसरामध्ये मुश्रीफ साहेब तर सारखं मला सांगतात की सहकार खातं दिलीपरावांकडे आहे, वित्त खातं तुमच्याकडे आहे, मग का काम होत नाही? तर त्याच्यामध्ये मी आणि दिलीपरावांनी निर्णय घेतलाय. काही शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान वितरित झालं, परंतु सत्तर हजाराहून अधिक शेतकरी या योजनेपासून पन्नास हजाराच्या वंचित राहिलेले. एका आर्थिक वर्षात दोन वेळेला कर्जाची उचल आणि तारखेचा घोळ या कारणास्तव माझे महाराष्ट्रातले काही शेतकरी आणि जास्तीत जास्त आमच्या कोल्हापूरमधले शेतकरी हे तिथं वंचित ठेवले गेलेले आहेत. चालू वर्षात पडलेल्या दुष्काळामुळं शेतकरी अडचणीत आलेला आहे. शेतकरी मोडला तर राज्य मोडेल आणि त्याच्यामुळं त्या शेतकऱ्याला पुन्हा ताठ मानेनं उभं करण्याच्या करता माझा आणि मुश्रीफांचा, धनंजयचा, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा, devendra fadnavis साहेबांचा, सगळ्यांचा आमचा प्रयत्न आहे की लोकसभेची आचारसंहिता सुरू व्हायच्या आत या शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपये त्यांच्या अकाउंटला पाठवायचे. त्याच्याबद्दल आपण काळजी करू नका आणि त्याच्यातून हा तात्काळ योजनेचा लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आमच्या शेतकऱ्यांची पण मागणी आहे आणि पालकमंत्र्यांची पण मागणी आहे, ती मागणी आणि राजेश पाटलांची पण मागणी आहे, ती मागणी पूर्ण नेण्याच्या बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला मदत केल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा प्रकारची ग्वाही आणि विश्वास मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचं चिन्ह, तो नाव आणि झेंडा हा आम्ही लोकांनी पुढे नेण्याचं ठरवलेलं आहे. घड्याळ तेच, वेळ नवी, ते करत असताना मी आपल्याला शब्द देतो, मी पण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहे, मला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे. माझ्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या आहेत आणि तिजोरी उघडताना पहिल्यांदा माझ्या महाराष्ट्रातला जो वंचित घटक आहे, जो दुर्लक्षित राहिलेला घटक आहे, जो माझा मागासवर्गीय आहे, आदिवासी आहे, भटका आहे, त्याला आणि माझ्या शेतकऱ्याला कशा प्रकारची मदत होईल याचबद्दलचा प्रयत्न हा मी कालही करत होतो, आजही करतोय आणि उद्याही करत राहील. याबद्दलची ग्वाही मी आजच्या ह्या शेतकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या शेतकरी समाजाला देतो. ऊसाच्या बद्दल इतर पण काही प्रश्न आहेत, ते सोडवण्याच्या करता केंद्राची आम्ही मदत घेतोय, ज्याचा उल्लेख मगाशी आधीच्या वक्त्यांनी केलेला आहे. राज्य सरकार आपल्या विचाराचं आहे. केंद्रामध्ये तिसऱ्यांदा ह्या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला करायचंय. त्यांच्या विचाराचे खासदार माझ्या महाराष्ट्रातनं अठ्ठेचाळीस पैकी जास्तीत जास्त खासदार दिल्लीमध्ये आपल्याला निवडून पाठवायचे आहेत आणि दिल्लीतल्या मोठ्या मोठ्या योजना, केंद्राचा निधी हा तुमच्या माझ्या राज्याकरता चांद्यापासून बांद्यापर्यंत.
आम्हाला अजूनही खूप काही काम करायचंय. त्याकरता तुमच्या आशीर्वादाची गरज, तुमच्या भरभक्कम पाठिंब्याची गरज.